ऐक यशोदे तुझा सावळा करीतो डुमाळी, हरी हा करीतो डुमाळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. सांज सकाळी भलत्याच येळी घरामध्ये शिरतो, हरी हा घरामध्ये शिरतो. मांजर म्हणून थिर थिर करते मजवर गुरगुरतो, हरी हा मजवर गुरगुरतो. ऐक यशोदे तुझा सावळा करीत डुम्माळी, हरी हा करीत डुम्माळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. दुसरीच गवळण म्हणे मामुजी काहीतरी सांगायाला. दुस दुसरीच गवळण म्हणे मामुजी आम्ही आलो तरी नसतो. दुसरीच गवळण म्हणे मामुजी आम्ही आलो तरी नसतो. यमुनेच्या पाण्या जाता वाटावरी बसतो. यमुनेच्या पाण्या जाता वाटावरी बसतो. कालच आमचा चेंडू हरपला तुझ्याजवळ दिसतो. कालच आमचा चेंडू हरपला हिच्याजवळ दिसतो. ऐक यशोदे तुझा सावळा करीत डुम्माळी, हरी हा करीत डुम्माळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. तिसरीच गवळण म्हणे मामुजी काहीतरी सांगायाला. तिसरीच गवळण म्हणे मामुजी काहीतरी सांगायाला. रात्री ग माझ्या घरा येऊनी सर्प सोडून द्याला. रात्री ग माझ्या घरा येऊनी सर्प सोडून द्याला. वशिलवते ताने बाळ चिमटे घेतो त्याला. वशिलवते ताने बाळ चिमटे घेतो त्याला. ऐक यशोदे तुझा सावळा करीत डुम्माळी, हरी हा करीत डुम्माळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. आज उद्याचे गोकुळ सोडून जाऊ आम्ही गवळी. एका जनार्दनी ही गोकुळची वस्ती. एका जनार्दनी ही गोकुळची वस्ती. ह्या गावाचा नंद पाटील म्हणून जबरदस्ती. ह्या गावाचा नंद पाटील म्हणून जबरदस्ती. बंद करते.